शाहूवाडी - पन्हाळा मतदारसंघातील 333 मतदान केंद्रांवर मतदान यंत्र रवाना करण्यात आली. मतदारसंघात कडक पोलीस बंदोबस्त ठेवला असून कर्मचाऱ्यांना ने आण करण्यासाठी 77 वाहनांची व्यवस्था केली आहे. 631 पोलीस कर्मचारी आणि 21 पोलीस अधिकारी नेमले आहेत, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रांताधिकारी समीर शिंगटे, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी माधवी शिंदे, रामलिंग चव्हाण यांनी दिली. शाहूवाडी - पन्हाळा मतदारसंघात 2,95,340 इतकं मतदान आहे. त्यासाठी मतदारसंघात 333 मतदान केंद्र तयार करण्यात आली आहेत. त्यामध्ये शाहूवाडीसाठी 187 तर पन्हाळ्यासाठी 146 मतदान केंद्र कार्यरत राहणार आहेत. निवडणूक आयोगानं 1484 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. मतदान यंत्र केंद्रावर पोहोचवण्यासाठी 49 ST bus, 17 cruiser गाड्या, 10 बुलेरो गाड्या, 1 ट्रॅव्हल्स अशी एकूण 77 वाहनं मतदान केंद्रावर साहित्य घेऊन रवाना झाली आहेत. मतदान शांततेत पार पडण्यासाठी निवडणूक आयोगानं मोठा पोलीस फौजफाटा तैनात ठेवलाय. 354 पोलीस कर्मचारी, 277 होमगार्ड, 21 पोलीस अधिकारी, 1 पोलीस उपअधीक्षक, 2 पोलीस निरीक्षक, 3 सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची नेमणूक केली आहे. मतदारसंघात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं मतदान केंद्रावर 34 क्षेत्रीय अधिकारी, 6 भरारी पथकाची नियुक्ती केली आहे. शाहूवाडी - पन्हाळा मतदान केंद्रावर 1,52,738 पुरुष मतदार तर 1,42,597 महिला मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत.